श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. तर येत्या 2 ऑक्टोबरलाच म्हणजे उद्या गुरुवारी दसरा आलेला आहे. तर दसरा हा हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक सण किंवा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक सण आहे. तर हा जो सण आहे तर तो आश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी विजयादशमी जो आहे तर हा सण पराजय आणि धर्माचा विजय याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी शस्त्रपूजा करण्याची प्रथा पाळली जाते. तर बघा, गाईला खाऊ घाला ही एक वस्तू सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, सर्व कामे मार्गी लागतील, आलेली संकट दूर होतील असा एक उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, हिंदू धर्माचा आणि विजयाचं प्रतीक मानले गेलेलं दसऱ्याच्या दिवशी ही जी सेवा आहे किंवा हा तुम्ही उपाय म्हणू शकता तर हा आपल्याला दसऱ्याच्या दिवशी उद्या गुरुवारी करायचा आहे. तर दसऱ्या दिवशी शस्त्रपूजा करण्याची खूप परंपरा पाळली जाते. दसऱ्याला रामाने रावणाचा वध केला आणि सीतेला परत आणले, त्यामुळे हा जो सण आहे तर हा सण जो आहे तर तो रावण दहन म्हणून देखील साजरा करण्याची परंपरा आहे. तसेच बघा, या दिवशी मा दुर्गा मातेची चंडी देवीचे अवतार घेऊन 9 दिवस या चंडी माताने 9 दिवस राक्षसांसोबत युद्ध केले आणि दशमीच्या दिवशी तिने महिषासुराचा वध केला. म्हणूनच या दिवशी विजयादशमी जो आहे तर तो साजरा करण्याची परंपरा आश्विन महिन्याच्या दशमी तिथीला साजरा केला जातो. तर त्यामुळे बघा, वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी हा जो दिवस आहे तर या दिवशी शस्त्रपूजाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सीमेवरती जे लढाई असतात, सैनिक असतात, तर त्यांचेसुद्धा जे साहित्य आहे तर त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच आपल्या शेतातील इळा असेल, खुरपं असेल किंवा मग शालेय मुलांची पुस्तके असतील, लॅपटॉप, कॉम्प्युटर, चाकू, सुरी, ज्या काही गोष्टी आपण ज्या प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी ज्याचा आपण वापर करतो, ज्यांच्यापासून आपण पैसे कमवत असतो, तर अशा सर्व शस्त्रांची पूजा आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला ह्या पूजेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. त्यातीलच हा जो उपाय आहे तर हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसे तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर हा जो उपाय मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे तर दसऱ्याच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल तर त्यावेळेस हा उपाय तुम्ही करू शकता.
तर बघा, दसऱ्याच्या दिवशी गोमातेची सेवा पूजा करायला एक विशेष महत्त्व दिलं जातं. त्यातली त्यात दसरा आहे तर गाईला पवित्र आणि गोमाता म्हणून तिची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच आपल्या हिंदू धर्मात गाईला पवित्रता, संपन्नता, मांगल्याचे प्रतीक मानले जाते. गायीच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि ती विश्वाची माता मानली जाते. म्हणूनच या दिवशी आपल्याला गायीच्या पूजनाला एक विशेष महत्त्व द्यायचं आहे. म्हणजेच ही जी वस्तू आहे, आपल्या मनातील काही मनोकामना असतील किंवा मग आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी तुम्हाला जर येत असतील तर हा जो उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी तसेच आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी एकदम प्रभावी ठरणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता दुर्गाचं नामस्मरण करायचं आहे. दुर्गा शक्तीचा तुम्ही मनातल्या मनात एक पाठसुद्धा करू शकता. त्यानंतर आंघोळीला जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर देवघरातील सर्व देवांची विधिवत पूजा करायची आहे. बघा, 9 दिवस जे आपले देव असतात देवघरातील ते घटी बसलेले असतात. तर या दिवशी तुम्हाला देव उचलायचे आहेत पानांवरून आणि त्यांना विधिवत स्नान घालायचं आहे आणि देवपूजा वगैरे करून आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण देवघरातील प्रसन्न करायचं आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये बघा नवीन वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्व देव व्यवस्थित त्यांच्या जागेवरती ठेवायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे. यानंतरच हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. एका ताटामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर फुले, एक तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये तुम्हाला 2 केळी घ्यायची आहेत. तसेच आपल्या नवरात्रीमध्ये आपण जो घरामध्ये घट बसवत असतो आणि त्या घटामध्ये जे धान्य पेरत असतो तर ते उगवलेले धान्य जे आहे तर त्यातले तुम्हाला 10 ते 12 काड्या असं उपटून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये 2 केळी आणि हे उगवलेलं धान्य आहे तर ते घ्यायचं आहे, काड्या घ्यायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला गोमातापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम गाईच्या पायांवरती तुम्हाला पाणी घालायचं आहे, तिला औक्षण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, त्यानंतर तिला ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताने जे आपण 2 केळी घेतलेले होत्या त्याचबरोबर उगवलेलं ते पेरलेलं धान्याचे मोड आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि गाईला खाऊ घालायचं आहे. तर बघा, तुमचा उजवा हात गाईला लावायचा आहे, फिरवायचा आहे तिच्या पाठीवरून आणि तुमच्या मनामध्ये कोणती जी इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि माझ्या सर्व अडचणी दूर करा, त्याचबरोबर मला सर्व अडचणीतून मार्ग मिळू दे, तर अशी जी काही प्रार्थना आहे, इच्छा जी आहे तर त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर गाईसमोर केळी फेकून देऊ नका किंवा ते जे उगवलेले धान्य आहेत, काड्या आहेत, तर त्यासुद्धा फेकून देऊ नका. तर तुम्हाला जर गाय मारत असेल तर शक्य नसेल तर तुम्ही एका ताटामध्ये त्या ठेवा किंवा मग एखाद्या कुंडीमध्ये ठेवा आणि तिला खाऊ घाला. जर आपण दसऱ्याच्या दिवशी गाईला हे पेरलेलं धान्य आहे, त्याचबरोबर केळी आहे, हे खाऊ घातल्याने, धन खाऊ घातले तर 33 कोटी देवी देवतांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि सर्व इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण होतात. आणि तुमची जी काही अडलेली कामं आहेत, मग त्यामध्ये नोकरीबाबत असतील, व्यवसायाबाबत असतील, मुलांच्या शिक्षणाबाबत असतील, तर त्या कामातून अडचणीतून मार्गसुद्धा मिळत असतो. जर तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे, मुलांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी करायचा आहे, तसेच बघा तुमची मुलं हट्टीपणा करत आहेत, मुलं सांगितलेलं ऐकत नसतील, चिडचिडपणा करत असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. मुलं अभ्यास करत नसतील तर मुलं अभ्यास करू लागतील. तसेच बघा मुलांना भरभरून यश मिळेल. त्याचबरोबर बघा तुम्ही या दिवशी म्हणजे जर तुमच्या घरामध्ये घट बसवत नसताल तर मग तुम्ही काय करायचं आहे, उगवले पेरलेलं जे धान्य आहे तर ते नसेल तुमच्याकडं तर थोडेसे मूठभर तुम्हाला गहू घ्यायचे आहेत आणि 2 केळी घ्यायचे आहेत आणि तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर या गाईला खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तर ही आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. त्याचबरोबर 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असलेला हा जो दसऱ्याचा सण आहे, ह्या सणांदिवशी असे जे काही उपाय जर केले तर याचा जो 100% लाभ हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे हा उपाय नक्की करा, सर्वांनी करा. काहीच नाही केले तरीसुद्धा चालेल, पण गाईला फक्त ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. श्री स्वामी समर्थ.